अवधूतवाडी पोलिसांची तत्पर कारवाई, हार्डवेअर दुकानातील चोरीचा गुन्हा उघड, आरोपीसह 6,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. यवतमाळच्या आर्णी रोडवरील भारमल हार्डवेअर सिमेंट दुकानातून रोख रक्कम चोरी झाल्याच्या गुन्ह्यात अवधूतवाडी पोलिसांनी तत्काळ तपास करत आरोपीस अटक करून चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथे आरोपपत्र क्रमांक 1655/2025 अन्वये कलम 303(3) भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी साबीर हुसेन कमरुद्दीन भारमल यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 9:30 वाजेदरम्यान दुकान उघडत असताना काउंटरवर ठेवलेली 5,42,200 रुपयांची बॅग अज्ञात व्यक्तीने चोरून नेली होती. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक कुमार चिंता व अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या सूचनेनुसार तपास पथक तयार करण्यात आले. तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे तपास करत दिनेश भाऊराव मंडाले, वय 32, राहणार तळेगाव भारी याने ही चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्यास 25 डिसेंबर रोजी ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडून चोरीची रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व मोबाईल असा एकूण 6,32,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आकाश माळगे करीत असून न्यायालयाने आरोपीस 27 डिसेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे.